कुठे गेला रे तू? ए, नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना तू, कुठे गेला खरकाटे? चल. अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं.
म्हणजे धनंजय मुंडे विरुद्ध मराठा समाज हा तुम्हाला वाद पाहायला नक्कीच मिळत असेल. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येपासून जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे तर कधी मराठा विरुद्ध वंजारी हा वाद आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढंच नाही की धनंजय मुंडे हे कुठेतरी दोनशे दिवसाहून अधिक नंतर हे ओबीसी मोर्चामध्ये समोर आले आणि त्यांनी सांगितलं की मी इतक्या दिवस शांत बसलो, आता मी शांत बसणार नाही. जरांगे पाटलांवरती पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी ओबीसी मेळाव्यात चांगलं भाषण हे आक्रमक झालं होतं. आणि नंतर हे वर्षभरात तुम्ही बघितलं असेल की धनंजय मुंडे हे वाद सतत काहीतरी समोर होते. कुठे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या असेल, त्यांच्या पत्नी करुणा मुंडेंचं प्रकरण असो, इतर हत्या जे आहे त्याच्यामध्ये वारंवार धनंजय मुंडे यांचं नाव हे सातत्य येत आहे. परंतु आता हे नवीन वाद जो समोर आला आहे, धनंजय मुंडे यांनी म्हणून जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी दिली आणि त्याला धनंजय मुंडे म्हणतात की ह्याचा माझा काही संबंध नाही. जसं धनंजय मुंडे यांना हे माहीत झालं की जरांगे पाटलांनी माझ्यावरती आरोप केलेत, आता हे सिद्ध करण्यासाठी त्यांना समोर तर जावंच लागत होतं. जसे जरांगे पाटलांनी नाव जाहीर करणार म्हणून पत्रकार परिषद घेतली, त्याच्या काही तासानंतरच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की माझ्यावरती बिनबुडाचे आरोप हे जरांगे पाटील लावत आहेत आणि ह्याच्यामध्ये माझा काही संबंध नाही. आणि नंतर त्यांच्या जवळचे असलेले हे गरुड आणि कांचन यांची कथित कॉल रेकॉर्डिंग हे देखील जरांगे पाटलांनी व्हायरल केले आणि ह्या कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर कुठेतरी धनंजय मुंडे यांचं हे नाव पुन्हा समोर येत आहे. आणि एवढंच नाही की जरांगे पाटलांनीही त्यांच्या आव्हानाला प्रत्युत्तर दिलं होतं की मी आता माझी नार्को टेस्टसाठी सर्व तयारी केली आहे, तुम्ही नार्को टेस्टसाठी एकदा समोर या.
कुठे गेला रे तू? ए, नार्को टेस्ट करायचं म्हणत होता ना तू, कुठे गेला खरकाटे? चल. अरे एका बापाच्या अवलाद असल्यासारखं बाहेर पडावं लागतं. लोकाला काय पुढे घालतो ओबीसीला? ओबीसीला कशाला पांघरू घालतो रे धन्या मुंडे तू? ओबीसीला चाला तू पाप करणार, ओबीसी फेडू लागणार का? वंजारी समाजाला बदनाम तू करणार, राष्ट्रवादी पक्ष सगळा तू बदनाम करणार, पाठी राखत त्यांचं घेतो, बाकीचे भानगडीत पडू नको धन्या मुंड्या. तू एक काम कर सरळ, आता तू बोलला नार्को टेस्ट करायची, दूध का दूध पाणी का पाणी जनतेसमोर करायचं. आता चाळे नाही खेळायचे, उष्ट्यासारखं खरकट्यासारखं हिंडू नको इकडे तिकडं, लपू नको. तू आता नार्को टेस्टला अर्ज कर, मी केलाय अर्ज कर. तू इकडे पैसे नसले तर आम्ही वावर ऐकतो, तूही फीस भरतो कोर्टात. चल नार्को टेस्टला, लपू नको. गोरगरीबाला रस्त्यावर काय उतरितो?
तर म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की धनंजय मुंडे हे आता समोर यायला घाबरत आहेत की जरांगे पाटील घाबरत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा होत आहे की जरांगे पाटील हे नार्को टेस्टची मागणी केल्यानंतर ते त्यांच्या मनात जे त्यांच्या मनामध्ये भीती आहे त्यांच्या मनामध्ये कसलीही भीती नाही. मग आता इथे जसा जरांगे पाटलांनी नार्को टेस्टसाठी अर्ज केला, तसंच धनंजय मुंडे हे अर्ज करण्यास आणि नंतर त्यांच्यावरती टीका होत असताना ते आता नेमकं मागं का पडले आहेत, ते मीडियासमोर अजून देखील पत्रकार परिषद घ्यायला आले नाहीत आणि त्यांनी नार्को टेस्टसाठी जे आव्हान दिलं होतं त्याला देखील ते समोर यायला तयार नाहीत आणि ओबीसी समाजाच्या पाठीमागं राहून पुन्हा काहीतरी धनंजय मुंडे हे छुपाडाव खेळतात का, पुन्हा ओबीसी म्हणून वाचवायचा प्रयत्न करतात का, म्हणजे इथे धनंजय मुंडे पुरेपूर फसल्यासारखं झालेत काय, असाच प्रश्न आपल्याला पडला असेल. आता मात्र जरांगे पाटील म्हणतात की मी धनंजय मुंडे यांना सोडणारच नाही, किती काय झालं तरी अजित पवार यांना नुकसान जरी झालं तर मी मला काही यात घेणं देणं नाही, मी याचा छडा नक्कीच लावणार असं ते सध्या बोलत आहे. याचा फटका अजित पवार यांना नक्कीच पडणार. तर मॅडम तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे हे खरोखरच घाबरले आहेत का? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.